नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज दीपावली आहे आणि दीपावलीच्या सर्व शेतकऱ्यांना शुभेच्छा. आणि मी आलेलो आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये ह्या घाटाच्या खाली आणि या ठिकाणाहून विदर्भातल्या देखील शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. अं, विदर्भामध्ये समजा बुलढाणा जिल्ह्यामध्ये असल्यामुळं बुलढाण्याकडे मात्र तेवीस, चोवीस, पंचवीस तारखेच्या दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. मग राज्यात काय परिस्थिती राहणार आहे? तर राज्यात देखील समजा बावीस तारखेपासून, उद्यापासून बावीस तारखेपासून ते सत्तावीस तारखेच्या दरम्यान राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. जे बावीस ऑक्टोबरपासून ते सत्तावीस ऑक्टोबरचा जे पाऊस पडणार आहे ते मात्र सगळ्यात जास्त मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राकडे तिकडे जास्त पडणार आहे. मग सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, यवतमाळ जिल्हा झालं, वाशिम जिल्हा झालं, परभणी जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, जालना जिल्हा झालं, सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा, कोल्हापूर, त्याच्यानंतर अहिल्यानगर, पुणे ह्या पट्ट्यात मला जरा जास्त प्रमाण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. म्हणजे राज्यातलं सांगायचं झालं तर बावीस ऑक्टोबरपासून ते सत्तावीस ऑक्टोबरच्या दरम्यान भाग बदलत विखुरलेला पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे. माझ्या शेतकऱ्याला विनंती, विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका. या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे. आणि त्याच्यानंतर राज्यात दोन नोव्हेंबरपासून मात्र थंडीला सुरुवात होणार आहे, म्हणून हा देखील अंदाज लक्षात.